कधी कधी काही लोक एखादी छोटी वस्तू विकत घ्यायची असतील तरी दहा दुकानं फिरतील किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये चुका काढतील किंवा अतिचिकित्सकपणा दाखवतील. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्याला मार्गदर्शन करतील किंवा इतरांना मार्गदर्शन करतील की तुम्ही हे कशा पद्धतीनं करायला पाहिजे. एखादं काम सांगतील आणि त्याच्यामध्ये देखील शंभर सूचना देतील. ह्याला मायक्रो मॅनेजमेंट म्हटलं जातं. जर एखाद्या माणसाचा बुध चांगला असेल तर तो विजडम देतो, ही चांगली गोष्ट आहे, तो ज्ञानवंत होतो माणूस. मायक्रो लेवलवरती प्लॅनिंग करणं चांगली गोष्ट आहे, पण मायक्रो लेवलवरती प्लॅनिंग करायचं म्हटलं की मग त्याच्यामध्ये वेळ जास्त निघून जातो आणि त्या माणसाला तेवढी प्रगती साधता येत नाही. जर असं कोणी तुमच्या बघण्यामध्ये असेल तर त्याला हा उपाय नक्की सांगा किंवा तुम्ही स्वतः असं करत असाल तर हा उपाय नक्की करा. तुमच्या तर्जनीमध्ये म्हणजे अंगठ्याच्या शेजारचं जे बोट आहे या बोटामध्ये तुम्ही जर सोन्याची अंगठी परिधान केली तर त्याचा एक फायदा होतो. आणि ते करणं शक्य नसेल तर बुधवारी कुमारिका मुलींना हिरव्या रंगाची वस्तू भेट द्या आणि त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करा. असं साधारणतः सात बुधवार करा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. Shirish Kulkarni, Shree Shraddha.